पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज. गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारी मतदान प्रक्रिया भयमुक्त, निर्भय व पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका यंत्रणा सज्ज असून मतदारांनी आपला संविधानिक हक्क बजावण्यासाठी उत्स्फूर्तपणे मतदान करून इतर पात्र मतदारांना मताधिकार बजावण्यासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहन आयुक्त तथा निवडणूक अधिकारी श्रावण हर्डीकर यांनी केले आहे. महापालिका क्षेत्रातील एकूण मतदार संख्या सतरा लाख तेरा हजार आठशे एक्क्याण्णव इतकी असून यामध्ये नऊ लाख पाच हजार सातशे अठ्ठावीस पुरुष, आठ लाख सात हजार नऊशे सहासष्ट स्त्रिया आणि एकशे सत्त्याण्णव इतर मतदारांचा समावेश आहे. प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून प्रभाग क्रमांक सोळा हा पंच्याहत्तर हजार एकशे पाच मतदारांसह सर्वाधिक मतदारांचा प्रभाग ठरला आहे, तर प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये सर्वात कमी म्हणजे तेहतीस हजार तेहतीस मतदार आहेत. मतदारांच्या सोयीसाठी एकूण दोन हजार सदुसष्ट मतदान केंद्रे निश्चित करण्यात आलेली आहेत. यामध्ये काही तात्पुरत्या स्वरूपात मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली असून निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयनिहाय त्यांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय क्रमांक एक अंतर्गत बावन्न, कार्यालय क्रमांक दोन अंतर्गत चोपन्न, कार्यालय क्रमांक तीन अंतर्गत तीन, कार्यालय क्रमांक चार अंतर्गत सर्वाधिक एकशे आठ, कार्यालय क्रमांक पाच अंतर्गत सत्तावीस, कार्यालय क्रमांक सहा अंतर्गत बावीस, कार्यालय क्रमांक सात अंतर्गत तेवीस तसेच कार्यालय क्रमांक आठ अंतर्गत तेहतीस तात्पुरती मतदान केंद्रे तयार करण्यात आली आहेत. अशा प्रकारे महापालिका कार्यक्षेत्रात एकूण तीनशे बावीस तात्पुरत्या मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रावर विविध सुविधा. प्रत्येक मतदान केंद्रावर वैद्यकीय सुविधा देण्यासाठी डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच पिण्याचे पाणी, व्हीलचेअर व्यवस्था, प्रतीक्षा कक्ष तसेच प्रथम उपचार पेटीसह इतर सुविधा देण्यात येणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती सचिन पवार यांनी दिली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने पोलीस यंत्रणा सज्ज. भयमुक्त व निकोप वातावरणात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असून नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असून शिवाय विविध पथकांद्वारे देखील पोलीस यंत्रणा बारकाईने लक्ष ठेवून आहे. पोलीस बंदोबस्तासाठी पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध असून त्याद्वारे विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. मतदान केंद्र तसेच इतर ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने दक्षता घेण्यात आलेली आहे. कंट्रोल रूमद्वारे लक्ष ठेवणार. मतदानाच्या दिवशी संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्व मतदान केंद्रे वेबकास्टिंगद्वारे जोडण्यात आली आहेत. तसेच संपूर्ण प्रक्रियेवर बारकाईने लक्ष, तात्काळ समन्वय करण्यासाठी नियंत्रण कक्ष उभारण्यात आलेला असून समन्वयासाठी समन्वय अधिकारी नियुक्ती करण्यात आलेले आहेत. मतदान केंद्रावर मतदारांना मोबाईल नेण्यास मनाई.
मतदाराला त्याचे मतदान केंद्र, मतदार यादीतील आणि इतर आवश्यक माहिती देण्यासाठी स्लिपा महत्त्वाच्या आहेत. बूथ स्तरावरील अधिकाऱ्यांच्या सहाय्याने घरोघरी जाऊन या स्लिपांचे वाटप करण्यात आलेले आहे. याशिवाय स्लिप वाटप करताना मतदान केंद्रांमध्ये मोबाईल घेऊन जाण्यास मनाई असल्याबाबत मतदारांना माहिती देण्यात आलेली आहे. याशिवाय निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय निहाय सर्व मतदान केंद्रावर स्वयंसेवक यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तसेच मतदान केंद्राबाहेर मतदारांचे मोबाईल ठेवण्यासाठी मैथिली व अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोळा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून पार पडणार मतमोजणी. मतमोजणी निश्चित केलेल्या ठिकाणी शुक्रवार सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. ईव्हीएम फेरीसाठी स्वतंत्र टेबल असणार आहेत. तसेच टपाली मतमोजणीसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतमोजणीचा प्रत्येक फेरीनिहाय निकाल जाहीर करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय निहाय नियोजन करण्यात आले असून सर्व निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय स्तरावर स्वतंत्र मीडिया सेलची व्यवस्था करण्यात येणार आहे. दरम्यान आयुक्त तथा निवडणूक अधिकारी श्रावण हर्डीकर यांनी महापालिका कार्यक्षेत्रातील आठ निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय निहाय उभारण्यात आलेल्या मतदान साहित्य वाटप केंद्राची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी सुरू असलेल्या मतदान साहित्य वाटप प्रक्रियेचा त्यांनी सविस्तर आढावा घेतला. मतदान प्रक्रियेत कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी करण्यात आलेल्या नियोजनाची तपासणी करताना साहित्य वितरण वेळेत सुयोग्य व शिस्तबद्ध पद्धतीने होत आहे का याची खात्री त्यांनी करून घेतली आहे. या पाहणी दरम्यान उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सुप्रिया डांगे, अर्चना तांबे, डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी, अर्चना पठारे, हिम्मत खराडे, अनिल पवार, नितीन गवळी, पल्लवी घाटगे, निवडणूक विभागाचे उपायुक्त सचिन पवार, उपायुक्त अण्णा बोदडे, सहाय्यक आयुक्त किरणकुमार मोरे तसेच आठ निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासह विविध कक्षांचे प्रमुख उपस्थित होते. महापालिका निवडणुकांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.